Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत कोथिंबीरीची वडी करणार आहोत. आता मस्त अशी गुलाबीसर थंडी पडत आहे, तर थंडीमध्ये असं तळल्याला वगैरे खायला खूप छान लागतं किंवा तुम्ही स्नॅक्स म्हणून चहाबरोबरही वडी खाऊ शकता. तर आपण आता वडीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतली आणि आता आपण ती कापून घ्यायची आहे बारीक, छान अशी बारीक कापून घ्यायची आणि मग ती स्वच्छ धुवून घ्यायची. मस्त अशी हिरवीगार ही कोथिंबीर आहे. आता बाजारात थंडीच्या दिवसात खूप अशा भाज्या उपलब्ध असतात. आता हे आपण एका चाळणीत काढून स्वच्छ अशी ही व्यवस्थित धुवून घेऊयात, म्हणजे त्याला काही जी माती वगैरे असेल ती निघून जाते. आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात भरपूर असा लसूण घेतला, हिरवी मिरची, दोन चमचे जिरं आणि दोन चमचे ओवा घेतलाय. आता हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हिरवी मिरची नसेल आवडत तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. ते इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी आपण हे बारीक केलं आहे. कोथिंबीरही ताटात घेतलेली आहे. आता ह्यात मी चार चमचे बेसन पीठ घालणार आहे. तुमची कोथिंबीर जेवढी असेल त्यानुसार हे पीठ तुम्ही वापरायचं आहे. जास्तही पीठ घालायचं नाही, नाहीतर कोथिंबीरीचा स्वाद येत नाही. आता ह्यामध्ये मी दोन चमचे बाजरीचं पीठ घालणार आहे. बाजरीच्या पिठामुळे आपली वडी खूप अशी खुसखुशीत आणि खमंग लागते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता बेसन पीठ भरपूर असल्यामुळे ह्यात मी मीठ असं भरपूर टाकलेलं आहे. आपला हा छोटा चमचा आहे. आता हे जे वाटण करून घेतलं होतं तेही घालून घेऊयात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळीकडं मीठ आणि हा जो मसाला आपण केला आहे आणि पीठही कोथिंबीरीला व्यवस्थित लागलं जाईल. कोथिंबीरीची वा वडी करताना एक लक्षात घ्यायचं, पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर पीठ आपलं पातळ होतं आणि आपल्या वड्या वळल्या जात नाही. तर अगदी मी इथे हातात घेऊन थोडं थोडं पाणी शिपडून घेते आणि मग हे मळून घ्यायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे घट्टसर. आता आपण थोडंसं पाणी वापरूया अजून. इथे मला अर्धा ग्लासलाही कमी पाणी वापरले मी. आता हे छान असं गोळा बनवून घ्यायचा आपण. तर तुम्ही पाहू शकता सर्व पीठ असं मस्त मिक्स झाले. इथे थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी घेणार आहे.
पाहू शकता घट्टसर असं पीठ मळलं गेलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की बेसन पीठ ही चिकट असतं आणि मग ते पातळ होतं आणि मग खूप ते घट्ट होण्यासाठी आपल्याला परत बेसन पीठ वापरावं लागतं. आता खालचंही व्यवस्थित ते खरडून घ्यायचं आहे पीठ राहिलेलं. तर इथे मी थोडंसं पाणी वापरलं आहे आणि ते परत एकदा छान मळून घेतलं आहे. आता इथे आपण एका चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊयात वड्या उकडण्यासाठी, किंवा तुम्ही ताटात थापूही शकता, त्याही पटकन उकडल्या जातात. आता आपलं तेल लावून झाले, आपण वड्या करून घेऊयात. हे छोट्या छोट्या केल्या तर तुमच्या पाच सहा वड्या होतील, पण इथे मी मोठ्या वड्या केल्यात त्यामुळे तीनच झाल्या आहेत. छान त्याला असा वडीचा शेप देऊन घ्यायचा आहे. मी इथे हळदीचा वापर केलेला नाही, त्यामुळे तुम्ही पाहू शकता वडी आपली हिरवीगार दिसत आहे. आता अशा प्रकारे आपण ह्या सर्व वड्या करून घ्यायच्यात आणि उकडल्याही पटकनी जातात. ताटात जर तुम्ही थापून केली तर ती तर एकदम पाचच मिनिटात उकडली जाते. वडी थापताना त्याचा गो गोल करताना हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही तेल लावलं की त्याच ताटामध्ये छान असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे वड्याही आपल्या छान अशा गोलसर पडतात. पहा मस्त असा रोल करून घेतला आहे मी. तुम्हाला जेवढं जाड पातळ ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आता इथे आपल्या वड्या रोल करून झालेल्या आहेत. मी वरनं थोडंसं तेल लावले. तुम्ही पाहू शकता वडी आपल्या मस्त अशा राऊंडमध्ये मी करून घेतल्यात आणि पाणी उकळले. एक पंधरा ते वीस मिनटं आपण वडी उकडून घ्यायची आहे. एक पंधरा मिनटानंतर आता आपण पाहूयात. हे पहा मस्त अशा आपल्या वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता त्या थंड होऊन द्यायच्या, लगेच गरम गरम कापायच्या नाही. गरम गरम कापल्या की त्याचे तुकडे पडतात. तर आता इथे तळण्यासाठी मी कढईत तेल घेतले. तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता, अगदी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी करून ही वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. पण मी ते डीप फ्राय करते कारण की त्या कुरकुरीत खायला छान लागतात. तर इथे पाहू शकता अशा पातळ मी कापून घेतल्यात आणि अगदी व्यवस्थित कट होतात ते. ह्या वड्या कट करून झाल्यात, आपलं तेलही तापलेलं आहे. आता आपण या सर्व वड्या तेलात सोडून घेऊयात.
छान अशा मंद गॅसवरती कुरकुरीत तळून घ्यायच्यात. तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता किंवा स्नॅक म्हणूनही किंवा टॅमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता नाश्त्याला वगैरे किंवा चहाच्या टायमिंगमध्ये. अगदी मस्त अशा ह्या कुरकुरीत वड्या खायला अगदी सुंदर लागतात. हे पाहू शकता. आणि लगेचच तळल्या जातात, कारण की त्या कट करताना मी थोड्याशा पातळ कट केलेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घेऊयात. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही वड्या तळून घेऊयात. बाजरीचं पीठ असल्यामुळे वडी आपली मस्त अशी खुसखुशीत लागते. अगदी खाताना कुरुम कुरुम असा आवाज येतो वडीतनं. एकदा नक्की अशा वड्या करून पहा, चवीला खूप छान लागतात ह्या. आता व्यवस्थित ह्या दोन्ही साईडने आपण फ्राय करून घेऊयात. पाहू शकता कलर असा बदललेला आहे आपल्या वडीचा. त्या दोन्हीकडून छान अशा फ्राय झाल्याशिवाय आपण काढायच्या नाहीत. अगदी ह्या आठ दिवसही ह्या वड्या टिकतात. प्रवासात वगैरेही तुम्ही नेऊ शकता. मस्त अशा खमंग कुरकुरीत वड्या आपल्या जेवणाची टेस्ट वाढवते. अगदीच गरम गरम वरण भाताबरोबर ही वडी खायला खूप छान लागते. आता इथे आपल्या वड्या तळून झाल्या तर आपण ह्या ही काढून घेऊयात. हे पहा, मस्त अशी आपली ही वडी तळून झाली आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.